दुःखात शेवटी बायकोच साथ देते. मित्रांनो, प्रत्येक स्त्रीचं जीवन हे एका पर्वासारखं असतं, कधी सुखाचं, कधी संघर्षाचं, कधी सौंदर्यपूर्ण तर कधी अत्यंत वेदनादायी. पण या सगळ्या परिस्थितींमध्येही ती उभी राहते, तग धरते आणि आपल्याला साथ देत राहते. म्हणूनच तिचा सन्मान हा केवळ कर्तव्य नाही, तर ते तिच्यावर असलेलं नैसर्गिक ऋण आहे. आजच्या या विस्तृत लेखामध्ये आपण त्या पत्नीच्या जीवनातील तपश्चर्या, त्याग, संघर्ष आणि तिच्या नात्याबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या मूल्यांची सखोल चर्चा करू. हे लेखन लांबलचक, सलग आणि जवळपास 3000 शब्दांमध्ये विस्ताराने मांडत आहे. स्त्री जीवनाची पहिली सोबती. एखादी स्त्री जेव्हा या जगात येते, तेव्हा ती एक मुलगी म्हणून जन्म घेते. तिचं बालपण आपल्या आईवडिलांच्या प्रेमात, काळजीत आणि संरक्षणात जातं. पण ती संसारात पाऊल ठेवते, लग्न करून दुसऱ्या घरात जाते, तेव्हा ती स्वतःचं सगळं आयुष्य बदलते. आपल्या आईवडिलांचं घर सोडून जाते, आपल्या माणसांना मागे करते आणि आयुष्याच्या नव्या प्रवासाला सुरुवात करते. हा प्रवास सोपा नसतो, कारण तिला नव्याने नाती, जबाबदाऱ्या, कर्तव्ये आणि अपेक्षा समजून घ्याव्या लागतात. एखादा पुरुष आपल्या आईवडिलांचं घर, आपले मित्र, आपली ओळख कायम ठेवतो. पण बाई, ती मात्र संपूर्ण आयुष्य एका नव्या जगासाठी बदलून टाकते. हा बदल इतका खोलवर असतो की तो शब्दात सांगता येणं कठीण आहे. पत्नी संसाराची आधारस्तंभ. शिवाजी महाराजांनी म्हटले आहे की आई नंतर जी व्यक्ती आपल्यासाठी मनापासून जगते ती म्हणजे पत्नी. आई आपल्याला जन्म देते, वाढवते, पण पत्नी
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री Swami Samarth. आज चांगली बातमी मिळेल.
आपल्या आयुष्याला शेवटपर्यंत साथ देते. सुखात, दुःखात, कमीमध्ये, जास्तीत, कुठेही, कधीही ती आपल्या पतीसोबत खंबीर उभी राहते. शेवटच्या श्वासापर्यंत एक स्त्री आपल्या नव्यासाठी संसार सांभाळत असते. म्हणूनच ज्यांचे जोडीदार निघून गेले आहे त्यांच्याकडून विचारलं तर ते सांगतील, साथीदार नसणं म्हणजे जीवनातील सर्वात मोठं दुःख. आपल्याला एकटेपणा काय असतो ते तेव्हा कळतं, जेव्हा आपल्याला सांभाळणारी व्यक्ती निघून जाते. पत्नीचा निःस्वार्थ भाव संसाराच्या पायासारखा. एक पत्नी फक्त बायको नसते, ती प्राणप्रिय मैत्रीण असते, ती भावनिक आधार असते, ती घराचा न सांगता आलेला पाया असते. तिचं मन इतकं नाजूक असतं की पतीला झालेली किरकोळ दुखापतही तिला आतून खाऊन टाकते.
पतीच्या पायात काटा रुतला तरी तिच्या डोळ्यात पाणी येतं. हे अतिशय भावनिक नातं असतं. सिंदुराचा लांब लचक पट्टा ती भागात का भरते? कारण तिच्या मनात एक इच्छा असते, माझा नवरा दीर्घायुषी राहो. तिचं प्रत्येक उपास, प्रत्येक व्रत, प्रत्येक प्रार्थना हाच संदेश देत असते. अगदी पतीला जरा उशीर झाला तरी तिचं मन बेचैन होतं. घाम फुटतो. हजार प्रश्न मनात येतात. हे प्रेम फक्त तोंडी प्रेम नसतं. हे तळमळ असते. एकप्रकारे भक्तीसारखं. घरासाठी स्वतःला विसरणारी स्त्री, आजारी पडूनही बाई उभी राहत असते. कारण घरात काम आहे, स्वयंपाक आहे, मुलं आहेत, पती आहे. ती विसरते की तिलाही शरीर असतं, तिलाही वेदना होतात. पण ती कधीही आपली तक्रार बाहेर दाखवत नाही. कारण तिच्यासाठी घर हीच पूजा, पती हीच मुरली आणि संसार हीच देवपूजा असते. तिच्या स्वतःच्या इच्छा असतात, पण त्या ती बाजूला ठेवते. घरातल्या मुलांची आवड, पतीची आवड, सासरच्यांची आवश्यकता हे सारं ती सांभाळत असते. तिला स्वतःसाठी वेळ मिळतो तेव्हा, कदाचित रात्री, सगळं काम आवरल्यावर, तेव्हा तिचं मन थोडं शांत होतं. लेकरांसाठी आई आणि संस्कारांचे सावली. पत्नी म्हणजे आईही. लहान मुलांना जन्म देणारी, त्यांच्या रडण्यावर धावून जाणारी, त्यांना रात्री झोपवणारी, त्यांना संस्कार देणारी, त्यांची भूक, तहान, अभ्यास, भविष्य सगळं लक्षात ठेवणारी. कितीक वेळा ती स्वतःचे हक्क, आनंद, खरेदी, सण या गोष्टी बाजूला ठेवते. पण मुलांच्या आनंदासाठी मात्र काहीही करायला मागे हटत नाही. घरात पैशांची तंगी असेल तरी ती स्वतःसाठी काही घेत नाही. पण मुलाला शाळेसाठी बूट हवे असतील तर स्वतःच्या गरजा दूर ठेवून ती मुलांसाठी पैसे जुळवते. तिची तपश्चर्या कुणीच बघत नाही. समाज म्हणतो, तू घरात असतेस, तुझं काम सोपं आहे. पण तिचं काम घरात असेल तरी तिचं कष्ट बाहेर काम करणाऱ्या माणसापेक्षा कमी नसतात. घराचा गोंधळ, आवराआवर, स्वयंपाक, धुणी भांडी, मुलं, सासू सासरे, नवरा, त्यांच्या गरजा, त्यांच्या भावना, हे सारं सांभाळणं ही एक मोठी तपश्चर्या आहे. आणि ही तपश्चर्या कुणी कौतुकानं बघत नाही. पण तिच्या कष्टांमुळेच घर चालत असतं. मुलं वाढत असतात. नातं टिकत असतं. पतीची खरी शक्ती पत्नीचा आशीर्वाद. पुरुष कितीही महान असो, कितीही सामर्थ्यशाली असो, त्याच्या मागे जर पत्नीची ताकद नसेल तर तो अर्धवट पडतो. कारण पत्नी फक्त साथ देत नाही.
ती ऊर्जा देते, आत्मविश्वास देते, प्रेरणा देते. जी पत्नी मनापासून साथ देते, तिला पतीचं यश हे स्वतःचं यश वाटतं. तिचं मन सदैव पतीच्या कल्याणासाठी झुरत असतं. म्हणूनच शिवाजी महाराज म्हणतात, स्त्री ही घराचा कणा आहे. पत्नीचा सन्मान का आवश्यक? कारण ती तुमच्यासाठी घर सोडून आली आहे. ती तुमच्यासाठी आयुष्य झिजवते, ती तुमचं दुःख आपल्या मनात साठवते, ती तुमचे यश आपलं समजते, ती तुमच्या अपयशात तुमच्यासोबत रडते, ती घर आणि संसार यासाठी स्वतःला विसरते, ती तुमच्याशी समर्पित असते. अशा स्त्रीचा सन्मान केला पाहिजेच. दररोज 5-10 मिनिटे तिच्यासाठी. संपूर्ण दिवस घरासाठी, स्वयंपाकासाठी, कुटुंबासाठी कष्ट करणाऱ्या एका स्त्रीला तिच्या नव्याकडून फक्त एवढंच हवं असतं, थोडं प्रेम, थोडी कद्र, थोडं ऐकून घेणं. तुम्ही दिवसभरातून 5-10 मिनिटे तिच्यासाठी काढलीत, तिच्याशी प्रेमानं बोललात, तिला ऐकलंत, तर तिच्यासाठी तेच सर्वात मोठं बळ असतं. पत्नीला पैशाची अपेक्षा नसते, तिला महाग वस्तूंची अपेक्षा नसते, तिला फक्त प्रेम, आदर आणि जिव्हाळा हवा असतो. ती इतक्याच गोष्टीत समाधानी होते. शेवटी पत्नी ही घराची दिवा असते. ती जळते, पण घर उजळते. तिचं आयुष्य म्हणजे त्याग, प्रेम, संस्कार आणि समर्पण. अशा व्यक्तीचा सन्मान प्रत्येक पुरुषानं, प्रत्येक घरानं करायलाच हवा. स्त्रीची किंमत तिच्या नंतर कळण्यापेक्षा तिच्या असताना तिची मनापासून कद्र करा. कारण संसार टिकवणारी, नातं फुलवणारी आणि जीवन सुंदर बनवणारी तीच असते.